साईकृपा चांदूरचे खेळाडू किरण यांच्याकडून गणेश नायकर यांना टिपणे झालेला आहे.
गणेश कृपा
संघाच्या बाबतचा खेळाडू चढाई करताना आपल्या मैदानात परत पुन्हा एकदा गणेश कृपा चांदूरचा खेळाडू किरण पाहूयात ते पुन्हा एकदा आपल्या संघासाठी.
किरण कोकरे यांची अतिशय उत्तम चढाई.
किरण यांच्याकडून गडी टिपण्याचा प्रयत्न, परंतु तो अयशस्वी. प्रेक्षकांची पसंती किरण. संघर्ष पावसचा हा खेळाडू दोन नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू अतिशय उत्तम असा खेळ आतापर्यंत त्या खेळाडूचा आपल्याला पाहायला मिळतो. दोन नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू अतिशय उत्तम अशी रेड या ठिकाणी पाहूयात किती गुणांची.
दोन गुणांनी संघर्ष पावस यांनी कमाई केलेली आहे.
पुन्हा एकदा किरण. संघर्ष पावस संघाने आपलं खातं खोललेलं आहे. प्रेक्षकांची पसंती किरण. अतिशय चपळ असा हा खेळाडू मध्यस्थानी खेळताना, परंतु पुन्हा एकदा रिकाम्या हाती परत. संघर्ष पावसचा हा खेळाडू दोन नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू पुन्हा एकदा अतिशय चपळ अतिशय चपळ असा हा खेळाडू गडी बाद. गणेश कृपा चांदूरकडून गडी बाद करण्याचा प्रयत्न यशस्वी. अरे पुन्हा एकदा किरण, प्रेक्षकांची पसंती किरण पुन्हा एकदा अतिशय चपळ चपळ असा हा खेळाडू, उंच आणि दष्टपुष्ट असा खेळाडू गडी टिपण्याचा प्रयत्न करताना किरण. त्यानंतर संघर्ष पावस इलेव्हन नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू आत्ताची अतिशय उत्तम अशी रेड होती. सिद्धेश सिद्धेश गोरे, गणेश कृपा चांदोर टीम कडून सिद्धेश गोरे आपले पाय उंचावण्याचा प्रयत्न करताना, परंतु ते आपल्या मैदानात परत. इलेव्हन नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात
थांब जरा,
जाऊ की थांबू?
आणि या ठिकाणी
थांब जरा. नाकरी झाली की जाऊया.
कधी आहे?
आता
गणेश कृपा चांदोरचे खेळाडू सुनील सुनील गोरे यांना
पुकार दिला.
उचलून
टिपण्याचा प्रयत्न यशस्वी झाला नाही.
हा हा हा.
त्यानंतर सिद्धेश गोरे सिद्धेश गोरे यांच्याकडून आपल्या संघासाठी अतिशय उत्तम अशी कामगिरी.
अरे हे नारळ वाटले विकत.
त्यानंतर संघर्ष पावसचा हा खेळाडू इलेव्हन नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू.
हॅलो हॅलो, गुणसंख्या आहे
तिकडे
गणेश चार, चांदोर चार, पावस सहा.
त्यानंतर श्रीपाद कोकरे
पुढील
गणेश कृपा चांदोर या संघाकडून चढाई करताना, परंतु ते आपल्या मैदानात रिकामे हाती परत.
गणेश कृपा चांदोर चार, पावस सहा.
उंच असा हा खेळाडू चार नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू संघर्ष पावस,
नवलगरी नाखरे विरुद्ध खिलाडी मेरवी पुढील मॅच.
परंतु हा खेळाडू खाली हात परत. श्रीपाद कोकरे पुन्हा एकदा श्रीपाद कोकरे.
गण्या गेला, गण्या गेला.
त्यानंतर संघर्ष पावसचा चौदा नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू गणेश नाईकर.
हॅलो,
प्रेक्षकांची पसंती गणेश नाईकर.
अरे वा,
अरे वा, लय भारी लय भारी लय भारी.
हॅलो,
संघर्ष पावसचा खेळाडू गणेश नाईकर.
गुणसंख्या झाली आहे आठ चार, चांदोर चार, संघर्ष पावस आठ. जर चांदोरच्या संघाने एकाच रेड मध्ये पाच पॉईंट आणले तर बाबू गोरे याकडून पाचशे रुपये, बाबू गोरे याकडून पाचशे रुपये. बाबू गोरे, सुनील गोरे यांनी जर पाच पॉईंट आणले एका रेड मध्ये तर पाच हजाराचं पारितोषिक बाबू गोरे याकडून.
प्रेक्षकांची पसंती आलंबाजाची प्रदान केले हा खेळाडू किरण. परंतु एकी गडीला टिपताना आपल्या मैदानात परत परततोय. संघर्ष पावसचा हा खेळाडू. अरे वा,
ए बाबू,
अरे पुन्हा एकदा किरण. गणेश कृपासाठी आशेचा किरण एक गडी टिपण्याचा प्रयत्न, परंतु अयशस्वी. संघर्ष पावसचा खेळाडू.
हॅलो हॅलो, गुणसंख्या झाले पावस तेरा, पावस तेरा, चांदोर सात.
मॅच सुरू होते तेव्हा आणि त्यांचा बंद
पावस तेरा, चांदोर सात.
बारशाला फोन.
सुनील गोरे यांनी एका रेड मध्ये पाच पॉईंट आणले तर श्रीपाद शेवट देवनाया पॉईंट आला पाहिजे.
फायनल ते माहित नाही आणि मॅच चालू होता ना.
अरे एक पॉइंट एक पॉईंट चांदोर. तेरा आठ तेरा आठ तेरा आठ तेरा. शेवटचे दोन मिनिटं शिल्लक. चांदोरने हालचाल करायची आहे. तेरा आठ. संघर्ष पावसाचा गेम करत आहे. बोनसचा प्रयत्न बघूया आपण काय येतात निर्णय. तेरा आठ.
बोनस बोनस चौदा आठ. नाही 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 बोनस येत नाही, बोनस येत नाही. चौदा आठ. किरण कोपरे पॉइंट घ्यावा लागणार. किरण कोपरे चार पाच पॉइंट घ्या. किरण कोपरे चौदा आठ.
नवलादेवी नाखरे विरुद्ध किलाडी बेरवी. नवलादेवी नाखरे विरुद्ध किलाडी बेरवी.
पाच मिनिट पंधरा आठ. मला वाटतं श्रीपाद दोन पॉइंट दोन पॉइंट. पंधरा दहा.
पाच गुणांची आघाडी आहे ती पावस पुढे. पावस आता लाईफ वर खेळत आहेत. पंधरा दहा असल्या एंट्री मार ना. पाच गुण आठ इक्वल करून टाक. पंधरा दहा पंधरा अकरा एक पॉईंट. पंधरा अकरा. ट्रिपल ट्रिपल टॅकल दोन पॉईंट संघर्ष पावस. सतरा अकरा.
चालू पण आहे ते.
सतरा बारा. संघर्ष पावस कुठे?